नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण कळंबी या गावात मुरघास बनवायचं इथं चालू आहे, तर कशा पद्धतीने काम असतं आणि कोणता कोणता घास केल्यानंतर तो पौष्टिक असतो हीच माहिती इथे आपण आज जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव काय?
माझं नाव रुपेश तानाजी कुंभार, मुक्काम पोस्ट राजाची कुर्ली, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
सर तुम्ही मोरघास जी बनवताय तर कोणतं घास पौष्टिक असतोय जनावरांसाठी?
हां, मकाचा मका चारा एक नंबर पौष्टिक असतो गुरांसाठी.
मक्याचा.
हां
आता काही शेतकरी घास गवत वगैरे असतंय तर त्याचं पण कुट्टी करून घेतात, मग ते चांगलं असतंय का नसतंय?
हां घेतात असतं ना आता पण पण मका मक्यात जास्त पौष्टिकपणा असतो. मक्याच्या कणसामुळे जास्त चारा एक नंबर मुरघास बनत असतं.
का बरं? पण काय आहे त्याच्यात, काय एवढं जास्त आहे की त्यांना पौष्टिक आहे, दुधासाठी पण वाढ होते असं आम्ही पण ऐकून आहे.
हां,
तर तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं? आता तुम्ही स्वतः बनवताय, इतर शेतकऱ्यांचे तुम्हाला काय मिळाले असतील की हा हे चांगलं आहे?
आता आपण जास्त करून मकाचंच केलेलं आहे, गाजगावताचं थोडंफार केलेलं आहे.
हम्म. हां.
जास्त म्हणजे मुरघास एकदम आवडीने गुरं खातात, शेळ्या पण जास्त प्रमाणात खातात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि ज्यात प्रमाण जास्त मकच असेल तेवढं ते एक नंबर चारा बनतो, दुधाला फरक पडतो, फॅटला पण फरक पडतो,
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कॅल्शियम वाढतंय,
बोला की सर, तुम्हाला माहित असेल तुम्ही.
कॅल्शियम वाढतंय, पूर्ण कॅल्शियम वाढतंय जनावरांना.
कॅल्शियम कॅल्शियम हां, होय का?
आणि जेवढी चिकाची मका असेल तेवढे मुरघास जोरात होतोय. हम्म, चिकाचं मका.
चिकाची मका असेल तर अजून
हा,
जास्त चांगलं होतं.
चांगला होतोय.
मग कणसाशिवाय मकाचं मुरघास चांगलं होत नाही.
हां हां,
होय. आणि ह्या
होय का?
हां,
मापाची कणसं पाहिजे, म्हणजे चिकातली हा रस असावा त्यात.
हां हां, चिकातली कणसं पाहिजे ते, तर मग ते चांगलं होत आहे.
लय पुढं असलं तर मग नुसतं हलक्या बॅगा भरणार, ही असलं तर वजन देणार बॅगा आणि माल पण चांगला तयार होणार.
हां हां, तर आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव काय?
संतोष दाजी बांधले.
सर तुम्ही किती दिवस झाला असं तुम्ही मोरघास करून घेताय?
आपली दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे. पहिलं तुम्ही करून घेतलेला मुरघास कशाचा, मकाचाच केलेला का?
हां, घेतलेला. नाही, मकाचाच.
मकाचाच. मग तुम्हाला काय तुमच्या जनावरांनी काय बदल दिसून आला?
काय जनावरांची तब्येत चांगली राहते आणि दूध चांगलं मिळतं, फॅट चांगली मिळते, त्यामुळं दुधाला द दर चांगला मिळतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला फायद्याच्या मिळत असताना दुसरी एक गोष्ट आपल्याला मिळते की आपल्याला रोज रोज तीच तकतक की रोजच्या रोज घास कापून आणा, रोज ती कुट्टी करा, डेली रुटीन, ते जास्त टायमिंग जात आहे मग त्याच्यात.
हां हां
तर इथं टायमिंग सुद्धा म्हणजे वेळेची बचत होती शेतकऱ्याची. आयताच आपला घास तयार असतोय, पाटीनं प्रत्येकाच्या गुराच्या पुढे टाकला, झालं काम ओके, असंच ना सर?
हो. हां
आणि सगळे बेनिफिट म्हणजे सगळे फायदे फायदे मिळून आणखीन ह्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत. म्हणजे तुम्ही त्यामुळे ते पुन्हा आणखी तुम्ही मुरघास तयार करून घेताय.
हां.
सर कितीला बॅग तुम्ही तयार करून देता आणि किती याची बॅग असते? एक
बॅग असते एक हजार किलोची असते, पण ते पूर्ण हजार एक टन म्हणजे बस भरू शकत नाही.
एक हजार किलो.
जास्त चांगली मा मका वजनदार असेल तर साडेनऊशे किलोपत्र बसते.
हां, हां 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 साडे नऊशे
साडेनऊशे
दोन हजार रुपयाला
तर कितीला तुम्ही एक बॅग देता ते?
किलोपर्यंत बस. एक आम्ही बॅग दोन हजारपर्यंत देतो. हां, सर्व आपल्याकडे असतात, मुलं आपली आहेत, आपण आम्हीच कट करतो मका, तुट कट करून तोडून भरून बॅग देतो.
दोन हजार रुपये. हां हां
बॅग आमचीच असते.
म्हणजे अगदी मका कापण्यापासून बॅग
हां हां,
भरणार,
भरेपर्यंत सगळं काम तुम्ही स्वतः करताय.
तुम्ही स्वतः करता.
हां हां मग बॅग वगैरे भरता कसं तुम्ही, का स्वतः हाताने?
बॅगचं आमचं स्टँड आहे, जिथं आपल्या बॅग भरायचं आम्ही स्टे स्टँड लावतो आणि तिथे व्यवस्थितपणे बॅग भरून देतो.
हां हां होय का?
हां,
कारण का बॅग भरायचं म्हटलं तर थोडं जर त्यात हवा वगैरे राहिली असं तर ते म्हटलं जातं.
नाही नाही, ती आम्ही काळजी घेतली जाते.
हां
महत्त्वाची बॅग लीक कुठं राहू नये, फाटू नये,
हां हां
दाबून व्यवस्थित भरायचं.
व्यवस्थित व्हावे की जेणेकरून चांगलं मुरघास बनतं.
हम्म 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 हम्म. हां हां सर तुम्ही अ, दिवसात असं किती किती टनपर्यंत असं माल तुम्ही मुरघास तयार करताय आणि अ, किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत काम करताय?
आम आम्ही सकाळी साडेसातला येतो, एक अकरा बारा वाजेपर्यंत मका कट करतो, नंतर आम्ही कटिंग करतो, मग संध्याकाळपर्यंत आम्ही भरतो.
हम्म, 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 हम्म.
तरी आम्ही दिवसात एक बारा तेरा टन भरतो.
बारा तेरा टन, पाच जण तुम्ही.
हां, बारा तेरा टन भरतो. हां, पाच जण.
होय का?
हां.
चांगलं आहे की मग. अ, खरंच तुम्ही सरांनी आता आपल्याला त्यांचं गावसुद्धा सांगितलं. अशा पद्धतीने जर केलं, पण प्रत्येक शेतकऱ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या जनावरांसाठी खरंच चांगल्या प्रतीचा घास हे तयार केला पाहिजे. अगदी जे स्वतः तयार करतायत त्यांनी सुद्धा सांगून दिलंय की मकाचा घास हे खरंच जनावरांसाठी चांगला असतो, तर तोच घास केला पाहिजे. एवढंच सांगून मी इथे व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप छान माहिती दिली आणि इतर शेतकऱ्यांना तुमच्याकडून खूप छान माहिती मिळाली. धन्यवाद.